नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. मी Nitinkumar Deore आज तुम्हाला पोलीस उपअधीक्षक या पदाविषयी माहिती देणार आहे. मित्रांनो, पोलीस उपअधीक्षक म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे चित्रपटातील सिंघम, त्यानंतर सिम्बा किंवा जे काही police dashing police officer, Gangajal चित्रपट असेल अजय देवगणचा, असे डॅशिंग पोलीस ऑफिसर हे ज्या ज्या चित्रपटामध्ये आपण बघितलेले असते तर आपल्यालाही तो चित्रपट बघून वाटायला लागतं की आपणही यांच्यासारखं काम केलं पाहिजे. मित्रांनो, यासाठी पोलीस उपअधीक्षक कशा पद्धतीने आपण बनू शकतो, पोलीस उपअधीक्षक यांना कोणकोणत्या शासनाच्या फॅसिलिटीज असतात, त्यांचं प्रमोशन कशा पद्धतीने होतं, त्यांचा पगार किती असतो, याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, Maharashtra public service commission M P S C आयोग जे आहे तर त्याच्यामार्फत गट अ आणि गट ब दर्जाची पदे त्या ठिकाणी भरली जात असतात. राज्यसेवा परीक्षेमधून गट अ दर्जाचं सर्वात म्हणजे मोठं पद जे आहे तर ते डेप्युटी कलेक्टर आहे आणि त्यानंतर डी वाय एस पी या पदासाठी बरेच लोक आपला प्राधान्यक्रम त्या ठिकाणी देत असतात. डी वाय एस पी हो होण्यासाठी मित्रांनो तुम्हाला शारीरिक पात्रता असणं फार फार महत्त्वाचं आहे. तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. जी छाती आहे पुरुषांची तर ती एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून किमान पाच सेंटीमीटर त्या ठिकाणी वाढणं गरजेचं आहे. महिला वर्ग जे आहे तर त्यांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट त्या ठिकाणी आवश्यक असते. अशा प्रकारे शारीरिक पात्रता त्या त्या ठिकाणी डी वाय एस पी या पदासाठी आहे. मग मित्रांनो, डी वाय एस पी हे पद जे आहे तर त्याच्यासाठी एम पी एस सी राज्यसेवा ही परीक्षा असते. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत झाल्यानंतर त्या ठिकाणी डी वाय एस पी म्हणजे मेरिटनुसार त्या ठिकाणी आणि प्राधान्यक्रमानुसार त्या ठिकाणी परीक्षार्थ्यांचं डी वाय एस पी म्हणून पोलीस उपअधीक्षक म्हणून त्या ठिकाणी सिलेक्शन होत असतं. मग याच डी वाय एस पीला म्हणजे जे D Y S P police उपअधीक्षक असतात ते ग्रामीण भागामध्ये त्यांना S D P O sub divisional police officer किंवा शहरी भागामध्ये त्यांनाच A C P assistant commissioner of police हे दोन त्या ठिकाणी या पदनाम आहेत. इक्विव्हॅलंट जरी डी वाय एस पी आणि ए सी पी इक्विव्हॅलंट जरी असलं तरी त्यांची जी अधिकार मर्यादा किंवा जे अधिकार आहेत ते जवळपास त्या ठिकाणी सारखेच आहेत मित्रांनो. त्यामुळे कुणीही त्या ठिकाणी डी वाय एस पी म्हणून सिलेक्ट झालेला परीक्षार्थी असला तर सर्वप्रथम शासनाकडून त्यांना नियुक्ती मिळाल्यानंतर पहिलं वर्ष त्यांना एम पी ए म्हणजे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी या ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग एका वर्षासाठी होत असतं. या ट्रेनिंगमध्ये सकाळी पाच वाजेपासून तर रात्री जवळपास नऊ ते दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी त्यांचं शारीरिक त्या फिजिकल व्यायाम ज्याला आपण म्हणतो, पाच वाजेपासून सकाळी रनिंग करणे, योगा असेल, पी टी असेल किंवा इतर जी काही शारीरिक क्षमता व्यायाम आहेत तर ते त्या ठिकाणी होत असतात. त्यानंतर मित्रांनो त्यांचं अकरा वाजेपासून कायदेविषयक जी काही लेक्चर्स असतात, उदाहरणार्थ फौजदारी प्रक्रिया संहिता असेल, भारतीय दंडविधान असेल किंवा इतर जे काही इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आहे किंवा जे काही आवश्यक असे पोलीस विभागाशी संबंधित जे काही अधिनियम आहेत, कायदे आहेत, तर त्यांच्याविषयी ट्रेनिंग किंवा लेक्चर्स त्या ठिकाणी त्या अकॅडमीमध्ये त्या पार पडत असतात. त्यानंतर मित्रांनो, <clears throat> दिवसभराच्या या गोष्टीनंतर संध्याकाळीसुद्धा महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये त्या ठिकाणी अतिशय उत्तम अशा सोयी सुविधा त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक यांना त्या ठिकाणी पुरवल्या पुरवण्यात येत असतात. मग हे एक वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर पुढील वर्षी त्यांना ॲक्च्युअल तालुक्याच्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी एस डी पी ओ म्हणून त्यांना एका वर्षासाठी अपॉइंट केलं जात असतं. त्या ठिकाणी एक तालुक्याचा किंवा एका पोलीस स्टेशनचा प्रभार या प्रशिक्षणार्थी एस डी पी ओ यांना देण्यात येत असतो. हे दोन वर्षाचं प्रोबेशन कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतंत्र प्रभार मग सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर म्हणजे दोन ते तीन तालुके मिळून त्या दोन ते तीन तालुक्यामध्ये जेवढे पोलीस स्टेशन असतील तर त्यांचे जे पी आय आहेत तर त्यांचे बॉस म्हणून सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर किंवा डी वाय एस पी हे कामकाज बघत असतात. त्यानंतर असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणून सुद्धा जे काही कमिशनरेट आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर मुंबई आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, औरंगाबाद आहे, अशा मोठ्या शहरांमध्ये ज्या ठिकाणी आयुक्तालय आहे, पोलीस आयुक्तालय, तर त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती पोलीस असिस्टंट म्हणजे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून त्या ठिकाणी करण्यात येत असते. मग मित्रांनो, पोलीस उपअधीक्षक किंवा सहाय्यक पोलीस आयुक्तांचं कामकाज काय असतं हे आपण थोडक्यात आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांचं जे ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहण आहे, त्या उक्तीप्रमाणे सदरक्षणाय म्हणजे नेहमी नागरिकांची किंवा सज्जनांची रक्षा करणे आणि दुर्जनांचं म्हणजे खलनिग्रहण आहे, म्हणजे खल म्हणजे चोरी करणारा किंवा खल प्रवृत्तीचा व्यक्ती याच्या शोधात असणे, असं त्यांचं ब्रीदवाक्य आहे. त्या उक्तीनुसार किंवा त्या ब्रीदवाक्यानुसार पोलीस विभागातील लोक जे आहेत किंवा डी वाय एस पी जे आहेत तर त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं कामकाज म्हणजे मित्रांनो कायदा आणि सुव्यवस्था आपल्या सब डिव्हिजनमध्ये प्रस्थापित करणे किंवा कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी राखण्यासाठी, अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम पोलीस उपअधीक्षक यांचं असतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे मित्रांनो, जे काही गुन्हे, दरोडे किंवा खून किंवा इतर अत्याचार ज्या काही बाबी होत असतात तर त्यांची त्या ठिकाणी शहानिशा करणे, त्याचा शोध घेणे, गुन्ह्याचा तपास करणे, आपल्या हाताखालील जे काही पोलीस इन्स्पेक्टर असतील, त्यानंतर आपल्या त्यांच्या हाताखाली जे काही पोलीस सब इन्स्पेक्टर असतील, हवालदार असतील किंवा इतर जे काही कर्मचारी आहेत तर त्यांना त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे, त्यांना जे काही कामं आहेत पोलीस विभागाची, गुन्हा शोध असेल, त्यानंतर चोरी पकडणे असेल किंवा कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे असेल किंवा इतर ज्या काही बाबी आहेत तर त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम पोलीस उपअधीक्षक हे करू शकतात.
त्यानंतर पोलीस उपअधीक्षक म्हणून त्या ठिकाणी त्यांना पोलीस स्टेशनची पूर्ण जबाबदारी असते. पोलीस स्टेशनची त्या ठिकाणी तपासणी करण्याचे अधिकारसुद्धा पोलीस उपअधीक्षक यांना आहे. पोलीस उपअधीक्षक कार्यालयामध्ये पोलीस उपअधीक्षक यांना एक गार्ड असतो, त्या ठिकाणी त्यांचा सेपरेट असा रायटर असतो. अशा पद्धतीच्या विविध अशा फॅसिलिटीज पोलीस उपअधीक्षक यांना सुसज्ज असं कार्यालय असतं शासनातर्फे आपल्याला पुरवण्यात येतात मित्रांनो. त्यानंतर पोलिसांची जी क्वार्टर्स आहेत, उपअधीक्षक असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील, ते अतिशय सुसज्ज आणि चांगल्या प्रतीची क्वार्टर्स असतात. पोलीस उपअधीक्षक यांना सुसज्ज अशी सुमो गाडी किंवा बऱ्याच ठिकाणी बोलेरो गाडीसुद्धा महाराष्ट्र शासनाने जे काही दिवा वगैरे असतो तर त्याच्यासह अद्ययावत अशी शासकीय वाहनसुद्धा पोलीस उपअधीक्षक यांना असतो. पोलीस उपअधीक्षक यांचं सुरुवातीचं जे वेतन आहे ते किमान मित्रांनो पंचावन्न ते साठ हजारापर्यंत सुरुवातीला आहे. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक यांना जसं त्या ठिकाणी वेतनवाढ वगैरे मिळत जाते तर पोलीस उपअधीक्षक यांना जवळपास एक ते सव्वा लाखापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी पगार मिळत असतो. अशा पद्धतीने पोलीस उपअधीक्षक यांचं अतिशय कामकाज आणि कार्यक्षेत्र चांगलं आहे मित्रांनो. आपल्याला जर वर्दीचं अट्रॅक्शन असेल, सामाजिक प्रतिष्ठा, दरारा जे काही पोलीस विभागाचं आहे त्याबाबत जर आपल्याला निश्चित आकर्षण असेल तर आपण पोलीस उपअधीक्षकसाठी प्रयत्न करू शकता. मग मित्रांनो, पुढचा प्रश्न येतो की पोलीस उपअधीक्षक यांचं प्रमोशन कशा पद्धतीने होतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, पोलीस विभागाची हायरार्की जी आहे तर ती थोडक्यात मी या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, पोलीस विभागामध्ये आपण बघत असतो की पोलीस हवालदार असतात. पोलीस हवालदार यांच्यावरती ए एस आय म्हणजे असिस्टंट सब इन्स्पेक्टर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. ए एस आय यांच्यावरती P S I police sub inspector. P S I यांचं प्रमोशन जे होतं किंवा त्यांच्यावरती जे अधिकारी असतात ते A P I assistant police inspector. A P I यांच्यावरती P I police inspector. Police inspector हे त्या त्या पोलीस स्टेशनचे प्रभारी किंवा प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी शासनातर्फे नेमण्यात येत असतात. पोलीस इन्स्पेक्टर यांच्यावरती जे असतात ते डेप्युटी सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे D Y S P. D Y S P यांचं जे प्रमोशन होतं मित्रांनो ते जवळपास आठ ते दहा वर्षांनी ते त्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून additional police additional superintendent of police म्हणून ॲडिशनल एस पी म्हणून त्या ठिकाणी त्यांचं प्रमोशन होत असतं. ॲडिशनल एस पी यांचंसुद्धा आठ ते दहा वर्षामध्ये ते I P S केडरमध्ये त्या ठिकाणी प्रमोशनने ते जाऊ शकतात. म्हणजे कुणीही पोलीस उपअधीक्षक म्हणून निवडून आलेला प्रश विद्यार्थी असेल, परीक्षार्थी असेल तर त्यांचं पोलीस उपअधीक्षक यांचं प्रमोशन जवळपास वीस ते बावीस वर्षामध्ये I P S म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये त्या ठिकाणी त्यांचं प्रमोशन होत असतं. म्हणजे अशा पद्धतीचं कामकाज पोलीस उपअधीक्षक यांचं आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर निश्चित लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या चॅनलचा हेतूच तो आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यापर्यंत प्रत्येक विभागाची, प्रत्येक पदाची माहिती पोचावी, ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन मिळावं. त्यामुळे मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला आणि त्याचबरोबर या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. नमस्कार, जय हिंद.